आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ॲक्शन मोड. आग प्रकरणात न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या मालकावर होणार गुन्हा दाखल. अग्निशामक दल आता ॲक्शन मोडवर. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. 2 दिवसांपूर्वी न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या टेरेसवर अनधिकृतपणे सुरू असलेल्या ठिकाणी वेल्डिंगच्या कामामुळे आग लागली, अशी माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी दिली. या घटनेला आता वेगळे वळण लागले आहे. या प्रकरणी वेळेवर अग्निशामक दल आग विझवण्यासाठी घटनास्थळी पोहोचल्याने मोठी हानी ही टळली आहे. या निमित्ताने पुन्हा एकदा अग्निशामक दलाचे अधिकारी संजय पवार व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी मोठी कामगिरी बजावली आहे. महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीव संरक्षक प्रतिबंधक उपाययोजना अधिनियम 2006 व 2009 प्रमाणे अग्निप्रतिबंधक ना हरकत दाखला घेणं हे महत्त्वाचं आहे. यामुळे अग्निशामक दलाकडून मालेगाव शहरातील अनेक आस्थापनांना नोटिसा देण्यात आल्या, मात्र या नोटिसींना केराची टोपली दाखवण्यात आली. त्यामुळे न्यू सरस्वती स्टील फर्निचरच्या मालकाने सुद्धा अशा प्रकारच्या अग्निप्रतिबंधक दाखला घेतला नसल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे पत्र छावणी पोलिसांना दिल्याची माहिती अग्निशामक दलाचे अधिकारी संजय पवार यांनी दूरध्वनीद्वारे दिली आहे. या घटनेमुळे मालेगाव महानगरपालिका अग्निशामक दल ॲक्शन मोडवर आले असून इतर आस्थापने, दुकान, कारखाने आदी या कारवाईमुळे आता काय बोध घेतात याकडे बघणे महत्त्वाचे ठरेल.
4 वाजून 12 मिनिटांनी अग्निशमन विभागास सरस्वती फर्निचर येथे आग लागल्याचा फोन आला होता. लगभग घटनास्थळी 4 फायर इंजिन आम्ही रवाना केल्यात. आग जी आहे तर वरती टेरेसवर त्यांचं वेल्डिंगचं काही काम सुरू होतं आणि त्या वेल्डिंगच्या कामामुळे ही आग लागलेली आहे. ते अनधिकृतपणे ते काम करीत होते, त्यामुळे ही आग लागलेली आहे.
याच्यात काही नुकसान झाल्याचं काही?
नाही, नुकसान त्यांनी जे वरती पोटमाळ्यामध्ये ज्या काही त्यांचे जे फर्निचरचं साहित्य आहे ते साठवून ठेवलं होतं आणि त्याला प्रथमतः ती आग लागली आणि त्याच्यामुळे सर लिफ्टमध्ये ती आग पोहोचली. जर वेळीच अग्निशमन वाहनं हे पोहोचले नसते तर पूर्ण जे सरस्वती फर्निचरचे जे पूर्ण हा मॉल आहे, हा पूर्ण जळून खाक झालेला असता, परंतु तात्काळ अग्निशमन दलाने इथे येऊन खूप मोठी कामगिरी केलेली आहे. चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे पूर्ण नुकसान हे वाचलेलं आहे त्यांचं. नाही, यात काय आहे की महाराष्ट्र आग प्रतिबंधक जीव संरक्षक उपाययोजना अधिनियम 2006 आणि नियम 2009 प्रमाणे आमचं अग्निप्रतिबंधक ना हरकत दाखला घेणं अत्यंत गरजेचं आहे. वेळोवेळी यांना आम्ही नोटिसेस दिलेल्या आहेत. त्या नोटिसेसना यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे यांच्यावर आम्ही आता संबंधित जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.